आज करडा कापूचो यंदाचो शेवटचो दिवस. कराड कापून झाला काय बागेत फवारणी करूक बरी पडता. मागच्या व्हिडिओत घावण्याचा पीठ आणि बिडाचो तवो दाखवलेलो, त्याचे काही ऑर्डरी होते. ते कुडाळात कुरिअर करून इलय आणि मी आताच्या जेवणाच्या तयारीक लागले. दर वर्षा कराड कापून झाला का शेवटच्या दिवशी आम्ही चिकन करतो. आज गावठी कोंबडो आणि मालवणी वडे करूचे असत. संध्याकाळपर्यंत काम आटपून सात साडेसात पर्यंत जेवण हैसून घराक जावचा. यंदा बागेत काजीक आणि आंब्यांका थोडं थोडं मोहर दिसता. गेली दोन वर्षा आंब्याचा आणि काजीचा प्रचंड नुकसान झाला. आंबे दोन वर्षांनी एकदा लागतत आणि काजीचो दर आसा थंयसरच आसा. यंदा बरे आंबे लागले तर माझ्या बागेतले आंबे तुमच्यापर्यंत पोचवचे असत. आंब्यांबरोबरच ओले काजू आणि चुलीत भाजलेले काजू सुद्धा आमच्याकडे मिळतील. तर गावठी कोंबड्याचा चिकन मी घेऊन इलोय आणि ह्या आता आम्ही बनवूया. ह्याच्यासाठी लागणारो मसालो मी घेऊन इलोय, मालवणी चिकन मसालो. आणि माका वडे करूचे असत मालवणी पद्धतीचे, त्याचा पण मालवणी वड्याचा पीठ मी बरोबर घेऊन इलोय, तर आपण तुमका दाखवते.
कोंबडी वडे ही मोठमोठ्या हॉटेलमध्ये मिळणारी एक फेमस डिश. त्याच्यात जर गावठी कोंबड्याचं चिकन असात आणि बरोबर मालवणी पद्धतीचे वडे असतील तर चव भारीच लागता. आमच्या सड्यावर ना मिक्सर असा ना गॅस सिलेंडर, पण इकडे बनवलेल्या जेवणाची चव खूप सुंदर लागता.
ह्यो आमचो मालवणी चिकन मसाला. जर गावठी कोंबडा करीत असशात किंवा बॉयलर आणलेला असशात आणि मालवणी पद्धतीचा चिकन करूचा असत तर आमचो मालवणी चिकन मसालो एकदा वापरून नक्की बघा. बऱ्याच लोकांका मी पाठवले आणि सगळ्यांचे खूप चांगले प्रतिक्रिया येले ह्या मसाल्याबद्दल. ह्या व्यतिरिक्त मटण मसालो आणि इतर मसालेसुद्धा आमच्याकडे उपलब्ध असत. तुमका जर होय असते तर कॅप्शनमध्ये नंबर दिलेलो असा. तर आता ह्यो मसालो वापरून मी ह्या गावठी कोंबडा करतले. चला.
एक किलो चिकनसाठी एक मोठो चमचो मालवणी चिकन मसालो खूप झालो. आला लसूण, मालवणी चिकन मसालो, हळद आणि थोडासा मीठ चिकनला मस्तपैकी फासून ठेवला की चिकन व्यवस्थित मुरान येता. आणि ह्यो गावठी चिकनमधलो सगळ्यात महत्त्वाचो आयटम, खोबऱ्याचे कातळे. आमच्याकडे गावठी कोंबडो किंवा मटण असला की खोबऱ्याचे कातळे अनिवार्य असत. खोबऱ्याच्या कातळ्यांमुळे मटणाची किंवा चिकनाची चव आणखीनच वाढता. वडे बनवच्यासाठी मी मालवणी वडेपिठात गरम पाणी, थोडासा मीठ आणि नावापुरती अर्धो बोट चमचो तेल घातले.
मालवणी वडे पिठात गरम पाणी घातल्यामुळे मळूच्यासाठी हात घालूक गावयना. तोपर्यंत मी चिकनच्या फोडण्याची तयारी केली. एरवी मी सड्यार इलय की प्रसाद पण माझ्याबरोबर सड्यार येता, पण आज घराकडे त्याचे मित्र त्याच्याबरोबर खेळाक इले. कांदो टोमॅटो भाजापर्यंत मी पीठ मळून घेतले. गावठी कोंबड्याचा मटण शिजाक वेळ घेता. साधारण अर्ध्या तासात माझा चिकन शिजान रेडी झाला. आमच्याकडे जेवणात खोबरा लागताच. घराकडसून येताना मी भाजलेल्या खोबऱ्याचा वाटाप घेऊन इल्लय. चिकन शिजल्यावर ह्या वाटाप मी त्याच्यात घातले.
वडो असो टम्म फुगलो की दिसाक, खावक आणि मनाक बरा वाटता. मागच्या व्हिडिओत मी सोरकुलात बांगड्याचा टिकला केल्लाय. त्याच्या आधी मी बिडाच्या तव्यावर घावणे केल्ले. तुमका कोणाक जर बिडाचो तवो, घावणे पीठ, मालवणी मच्छी मसालो, मालवणी वडे पीठ, चिकन मसालो होयो असात तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. सड्यावरसून घराक जावक माका वीस मिनिटा लागतत. जंगलातलो रस्तो असा आणि घराकडे जाऊन माका कामा असत, त्याच्यामुळे मी माझा जेवण आटपून घराची वाट धरले.
हम्म. काय मस्त झाला तुमका सांगू. आणि वडे तर एक नंबर. तुम्ही करून बघा. आमचो मालवणी चिकन मसालो आणि मालवणी वडे पीठ घेवा. आणि कसं झालो तुमचो मेनू पण माका कळवा. जय महाराष्ट्र.